हा व्हिडिओ जो सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय आणि यामुळेच या यात्रेबद्दलची चर्चा सर्वत्र सुरू आहे. नमस्कार, मी तनया, आपण पाहताय न्यूज अनकटचा स्पेशल रिपोर्ट. आपला भारत देश अनेक प्रथा, परंपरा, संस्कृतींनी नटलेला देश आणि यामुळेच इथे प्रत्येक ऋतूत अनेक प्रकारचे सण उत्सव साजरे होत असतात. असंच कर्नाटकातील बेंगळूर आणेकल तालुक्यातील हुस्कूर गावात होणारी यात्रा. येथील मुद्दुरम्मा देवी जी येथील रहिवासियांची आराध्य दैवत आहे. इथे होणारी या देवीची यात्रा खूप मोठ्या उत्साहात आणि वेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. या यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे इथे बांधले जाणारे ताडमाड उंचीचे रथ आणि यामुळेच हे उंच रथ पाहण्यासाठी लाखो भाविक मोठ्या प्रमाणावर आवर्जून हजेरी लावतात. मुद्दुरम्मा देवीला समर्पित हुस्कूर गावातील हा मेळा गेल्या अनेक दशकांपासून भरत आहे. ही यात्रा एकूण सहा दिवस चालते आणि दोन लाखांहून अधिक भाविक या यात्रेस उपस्थित राहतात. पण असं म्हणतात ना की आपल्या मूळ प्रथा काही वेगळ्याच असतात, परंतु वर्षानुवर्ष या प्रथा चालल्यामुळे त्यात थोडेफार बदल होतात आणि त्यामुळेच या प्रथांचे स्वरूप बदलते आणि असाच बदल या मुद्दुरम्मा देवीच्या यात्रेत जाणून बुजून झाला. पूर्वी गावातील रथ साधे असायचे, परंतु दोन हजार एकवीस मध्ये सर्वात उंच रथाची शर्यत सुरू झाली आणि इथून या प्रथेचं स्वरूप बदललं. मंदिर अधिकाऱ्यांनी सर्वोत्तम रथासाठी रोख बक्षीस जाहीर केलं. कारण काय तर तरुणांनी प्रोत्साहित होणं हाच यामागचा उद्देश होता. परंतु झालं उलटच. मंदिर अधिकाऱ्यांनी रोख बक्षीस देणं बंद केलं, परंतु सुरू झालेली ही प्रथा पुढे तशीच सुरू राहिली आणि तरुणांना उंच रथ बांधण्यापासून रोखता आलं नाही. एका तरुणाने तर विराट कोहलीची जर्सी घालून रथ बनवण्याचा व्हिडिओही पोस्ट केलाय, जो व्हायरल झालाय आणि असंच काहीसं या वर्षीही झालंय. एक रथ सुमारे एकशे ऐंशी फूट उंच बांधला गेला, तसेच इतर रथही जवळपास त्याच उंचीचे होते आणि यानंतर उपायुक्त कार्यालयाकडून रथाची उंची ऐंशी फूट मर्यादित करण्याचा अधिकृत आदेश आला होता. परंतु याचा काहीच उपयोग झाला नाही, कारण गावकऱ्यांना जत्रेच्या फक्त पंधरा दिवस आधी ही ऑर्डर आली होती, परंतु त्यांनी रथ बनवण्यास आधी सुरुवात केली होती. गावकऱ्यांना समजावून सांगण्यात आलं, पण त्यांनी सांगितलं की ते पुढच्या वर्षापासून नियमांचं पालन करतील. आणि शेवटी काय जे व्हायचं होतं तेच झालं. शनिवार दिनांक बावीस मार्च रोजी आणेकल तालुक्यातील हुस्कूर मद्दुरम्मा देवीच्या जत्रेदरम्यान देवीची मूर्ती घेऊन जाणारा एकशे ऐंशी फूट उंचीचा रथ या जत्रेत होता. ग्रामस्थांनी या रथासाठी कोट्यावधी रुपये खर्च केले होते. हे रथ लाकडाचे असून त्याची उंची एकशे पन्नास फुटांपेक्षा जास्त होती. इतर रथ दोड्डनागमंगला आणि रायसंद्रा गावातून बैल, जेसीबी, पुलर आणि ट्रॅक्टरच्या मदतीनं ओढले जात होते. आणि अचानक सायंकाळी पावसाळी वातावरण झालं आणि जोरदार वारा वाहू लागला. या वाऱ्यामुळेच एकशे ऐंशी फूट उंचीचा रथ कोसळला. दुर्घटनेत दोन जणांचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले.
जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यातही आलं. भाविक मोठ्या संख्येनं हा रथ ओढत असताना ही दुर्घटना झाली आहे. हा रथ कोसळल्यानं मोठी हानी झाली आहे. त्यातील एक रथ हुस्कूर मद्दुरम्मा येथे पोहोचताच हा भयानक अपघात घडलाय. या घटनेत रोहित आणि ज्योती या दोघांचा मृत्यू झालाय. दुसरा अपघात दोड्डानगर मंगळा गावात घडलाय. येथे जत्रेत आणलेला रथ चिक्कनगर मंगळाजवळ कोसळला. सुदैवानं या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अशा अनेक प्रथांचे आपण उल्लंघन केले की आपल्याला अशा परिणामांना सामोरे जावे लागेल, यात काही शंका नाही. अशाच वेगवेगळ्या विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या news uncut चॅनलला सबस्क्राईब करा.